बुरा न मानो होली है. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. एकदा हरी अशी पिचकारी घेऊन थांबला ना की मग राधिकेला जरासं जपूनच जावं लागतं आणि मग राधिका जराशी जपून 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 चालत असते. तसं राधिके, आजचा दिवस हरीचा, रंग टाकण्याचा, त्यामुळं या रंग टाकण्याचा उगाच राग येऊ देऊ नको म्हणजे झालं, असं सगळे सांगत असतात तिला. राधिके जरा जपून जा तुझ्या घरी. का बरं? आज गोकुळात रंग खेळतो हरी. कोणीही रंग टाकला, हरिणी काय कोणीही रंग टाकला तरी आपण आजचा दिवस काही रागवत नाही. त्यामुळं टाकलेल्या रंगावरचा राग न मानता या रंगाचा बदरंग असला तरीही याची मजा घ्यावी. हड म्हणायचं नसतं, कारण हड म्हणण्याची सवय दुसऱ्या कोणाला तरी आहे. कुंभमेळा झाला आणि या कुंभमेळ्यात काय लोकांनी मजा घेतली. 60 करोड लोक कुंभमेळ्यात आनंद घ्यायला गेले होते, पुण्य मिळवायला गेले होते, स्नान करायला गेले होते. पण प्रॉब्लेम असा आहे ना, आपल्याकडच्या पिणाऱ्यांना लोक प्यायलाच गेले होते असं वाटतं, पाणी गंगेचं तीर्थ म्हणून. त्यामुळं मी नाही पिणार हाड म्हणणाऱ्यांची संख्या मोठी आहे. काय आहे, पाणी मिसळून प्यायची सवय असणारे नुसतंच पाणी प्यायला हाड म्हणतात. हा आमच्याकडचा प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम आपण दूर करूया. त्यांनी टाकलेला रंग आपण सहज घेऊया. त्यामुळं नुसते असे हाड म्हणणारे नाही आहेत. काही जणांना कुंभ कुंभ काय लावलंय म्हणायची सवय असते. काही जणांना बॉड्या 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 मृतदेह पाण्यात वाहत आहेत असं वाटत असतं, त्यामुळे पाणी दूषित झालंय असं वाटतं. काही जणांना हे गटार गंगा वाटते. अरे जशी दृष्टी तशी सृष्टी. कारण योगींनी सांगून ठेवलंय किसको क्या मिला. जरा या सगळ्या गोष्टींचा आनंद आपण घेऊयात का? बघा,
हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड म्हटलं, हड म्हटलं, हड म्हटलं, मी नाही पिणार.
किसी ने सच कहा कि महाकुंभ में जिसने जो तलाशा उसको वह मिला। सुअरों को गंदगी मिली।
तर गढूळ पाण्यामध्ये महाकुंभला लोकांना स्नान का करायला लावलं? त्या गटारगंगेमध्ये लाखो कोटी रुपयांना लोकांना तुम्ही, कोट्यवधी लोकांना तुम्ही का आतमध्ये डुबकी मारायला लावली?
किसी ने सच कहा कि महाकुंभ में जिसने जो तलाशा उसको वह मिला. सुअरों को गंदगी मिली.
फालतू है, खून है, खून.
किसी ने सच कहा कि महाकुंभ में जिसने जो तलाशा उसको वह मिला. सुअरों को गंदगी मिली.
जो दलदल में लोग फंस गए हैं उनको बाहर निकाल रहे हैं. अरे बाबा, पोस्टमार्टम का सवाल नहीं है, डेड बॉडीज को उठा के पानी में डाल दिया है. कंटामिनेटेड नहीं है वो वाटर. और जल शक्ति के ऊपर हम लोग भाषण दे रहे हैं. सबसे ज्यादा कंटामिनेटेड वाटर इस वक्त कहाँ है? कुंभ में है.
किसी ने सच कहा कि महाकुंभ में जिसने जो तलाशा उसको वह मिला. गिद्धों को केवल घास मिली, सुअरों को गंदगी मिली.
बघितलं, मजा येते हे ऐकताना आणि पाहताना. आणि पुन्हा सांगावंसं वाटतं, बुरा न मानो होली है. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या मूर्खांची कमतरता नाही आहे, अजिबात नाही आहे. आणि हा अपमान तर आम्ही गंमत म्हणून घेतच नाही, हा अजिबात नाही. काय बाकी सगळ्या गमती चालतात, बापाच्या अपमानात गंमत सहन नसते करायची, अजिबात नाही. पण तरीही काही बदरंग लोक उडवतात. म्हणजे काही जण म्हणतात हे राज्य भोसल्यांचं नव्हतंच, काही जण तर पुरावे मागतात, असल्याचे पुरावे द्या म्हणून. काही जणांना हे राज्य मुसलमानांचं विरोधातलं नव्हतं असं वाटतं, तर काही जणांना हे होते म्हणूनच शिवाजी महाराज होते असं म्हणावं वाटतं. काही जणांच्यासाठी त्यांचे सरदार महत्वाचे असतात, अर्धे अंगरक्षक महत्वाचे असतात. जरा बघूया.
अनेक राज्य झाले. दिल्लीमध्ये मोगलांचं राज्य, Aurangabad मध्ये देवगिरीच्या यादवांचं राज्य, हैदराबादला निजामाचं राज्य, छत्रपतींचं राज्य हे कधी भोसल्यांचं राज्य नव्हतं. छत्रपतींचं राज्य हे कधी भोसल्यांचं राज्य नव्हतं.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
वंशज असल्याचे पुरावे घेऊन यावे. त्यांनी वंशज असल्याचे पुरावे घेऊन यावे.
जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
गडावरती पहिल्यांदा नेण्यात आलं, त्यांचे डोळे काढण्यात आलं. बाजूला विष्णूचं मंदिर आहे. अफजल खान जर एवढा, आपला औरंगजेब एवढा क्रूर आणि हिंदुद्वेष्टा, म्हणजे जे काय म्हणायचंय ते, त्यांनी विष्णूचं मंदिरही तोडलं असतं ना.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
त्यांना अफजल खानाविरुद्ध लढताना महाराजांना च्या हातात जे वाघनखं होती कोणी बनवून दिली होती?
त्या माणसाचं नाव होतं रुस्तमे जमाल. महाराजांबरोबर औरंगजेबाच्या दरबारात महाराज एकच विश्वासू माणसाला घेऊन गेले होते. कारण त्यांना माहिती आहे तिथे दगाफटका होणार, तिथे आपल्याला आपला साथीदार हा शूर असावा, आपल्या बरोबरीने मृत्यूला सामोरे जावं लागलं तरी सामोरे जाणार असावा. म्हणून ते बरोबर कोणाला घेऊन गेले? मदारी मेहतर मुसलमान, एक याकूब बाबा नावाचे होते. महाराज नेहमी त्यांच्याकडे जायचे. काही कारण असतील, त्यांचे अर्धे बॉडीगार्ड मुसलमान होते, त्यांचा वकील मुसलमान होता.
जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
पण शिवाजी महाराज काय गोट्या खेळले का कोणा? अरे समोर औरंगजेब ठेवला म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, शाहिस्ते खान आहेत म्हणून शिवाजी महाराज आहेत ना.
बघितलं, मजा येते ना अशा काही नालायकांना बोलताना बघितल्यावर. बुरा न मानो भाई, होली होती है. त्यामुळं अशा होळीच्या दिवसात आमच्या बापावर आक्षेप व्यक्त करणाऱ्या माणसांना उत्तर द्यावं की नाही हा प्रश्न पडतो. पण कधी कधी कळतं की यांना सवयच आहे आपल्याच माणसांचा अपमान करण्याची, अडचणीत आणण्याची. कशी म्हणताय जरा, हे काही रंजन करणारे बधीर आहेत, अटक का केलं नाही विचारतात. काही असे बधीर आहेत जे म्हणतात की दुसऱ्याची संपत्ती तपासा, शाही जीवन जगत होते आमचे मालक. काही बधीर आहेत जे विचारतात की WHOचा सल्ला तुमचा घेतला जातो. काही जण बापाचं नाव घेऊन विचारतात, हे तुमचे वडील होते का? आणि मग ऑफकोर्स असं त्याला उत्तर मिळतं. या सगळ्या बधीररंजनांचं बधीर या होळीच्या निमित्ताने स्मरणरंजन झालं पाहिजे की नाही? जरा ऐका.
नीलम गोरेंची खाती सुद्धा तपासावी लागतील आता, भारतातली आणि भारताच्या बाहेरची, लंडन वगैरे कुठलीही.
जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
बाळासाहेबांचं आयुष्य हे एक शाही जीवन होतं. त्यांच्या शाही जीवनाबद्दल त्यांच्या इन्कमचे स्रोत विचारायची हिमाकत ना कधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली ना अमित शहाने केली.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
जी जागतिक आरोग्य संघटना आहे त्या जागतिक आरोग्य संघटनेला सुद्धा राज्याचे मुख्यमंत्रीच मार्गदर्शन करतायत. <laughs> इतकं आपलं डॉक्टरी ज्ञान, वैद्यकीय ज्ञान.
जरा सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
बाळासाहेब ठाकरे तुमचे वडील होते.
ऑफकोर्स, अर्थात.
ऐकलं? बाकी राग बीग येऊ देऊ नका. बुरा न मानो होली है.